आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळी अजिबात पाण्यात न भिजवता फक्त दहा मिनिटांमध्ये बाहेरून मस्त कुरकुरीत आतून मस्त मऊ लुसलुशीत असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. यामध्ये आपण पाच वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरलेल्या असल्यामुळे हा नाश्ता खूप जास्त पौष्टिक तयार होतो आणि चवीला खूप जास्त अप्रतिम होतो. लहान मुलांना तर प्रचंड आवडणारा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. इथे मी एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही तुमच्याकडचा कुठला पण तांदूळ घेऊ शकता, फक्त शक्यतो इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही. नंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला हरभरा डाळ किंवा चणा डाळ घ्यायची आहे. नाश्ता चांगला कुरकुरीत होण्यासाठी डाळी इथे ज्या प्रमाणात सांगितलेलं आहे त्या प्रमाणातच घ्यायच्या. थोड्याशा कमी घेतल्या तरी सुद्धा चालेल, फक्त जास्त घ्यायच्या नाही. नंतर त्याच वाटीने पाव वाटी मसूरची डाळ सुद्धा घ्यायची आहे. नंतर त्याच वाटीने पाव वाटी सोललेली किंवा पांढरी उडदाची डाळ घ्यायची आहे. यासाठी सालीसकट असलेली डाळ घ्यायची नाही. नंतर पाव वाटी पिवळी किंवा साल नसलेली मुगाची डाळ घ्यायची आहे. नंतर पाव वाटीला थोडीशी कमी तूर डाळ घ्यायची आहे. यामधली एखादी डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घेतलीत किंवा एखादी डाळ स्किप केली तरी सुद्धा चालेल. इथे आपले तांदूळ आणि सर्व डाळी काढून झालेले आहेत. घेतलेले तांदूळ आणि डाळी आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. डाळ आणि तांदूळ छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला दोन ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे आणि पाण्याने स्वच्छ आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले असल्यामुळे चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तुम्ही दोन किंवा तीन वेळा सुद्धा धुवून घेऊ शकता. इथे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की याला मी फक्त धुवून घेतलेलं आहे आणि अजिबात पाण्यामध्ये भिजलेले वगैरे नाहीत. आता हे धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात हा नाश्ता बनवत असाल तर दोन बॅचेसमध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल. नंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं. सध्या आपल्याला पाणी थोडंसंच टाकायचं आहे, गरज वाटली तर पाण्याचं प्रमाण आपण वाढवू. पाणी टाकून झाल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला याला बारीक वाटून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ वाटत असताना आपल्याला पाणी लागणारच आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसार अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि डाळ आणि तांदूळ छान वाटून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता की डाळ आणि तांदूळ माझे वाटून झालेले आहेत. नाश्ता आपल्याला मस्त कुरकुरीत बनवायचा असल्यामुळे यामध्ये हलकासा दाना दाना राहायला हवा, खूप जास्त बारीक पेस्ट अशी करायची नाही. आता हे वाटलेलं मिश्रण आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला चमच्याने एकदा सर्व छान मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता की खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही. इडलीचं बॅटर असते त्यापेक्षा थोडंसं घट्ट याला मी ठेवलेलं आहे.
आता यावरती झाकण ठेवायचं आणि याला फक्त अगदी तीन चार मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण याच्यासाठी एक मस्त तडका बनवून घेऊ. त्यासाठी तडका कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तडका बनवण्यासाठी इथे तेल खूप जास्त सुद्धा वापरायचं नाही, एक चमचा किंवा एक पळी तेल बरोबर आहे. तेल चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली फुटल्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. हिरवी मिरची तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची मी अगदी थोड्या वेळ तेलावरती परतून घेतलेली आहे. नंतर पाव चमचा जिरं टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाकायची, अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी हळद टाकायची, अगदी थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि दहा ते पंधरा सेकंद तडका छान परतून घ्यायचा. इथे आपला तडका तयार झालेला आहे. आता मगाशी बनवून घेतलेल्या डाळ आणि तांदूळाच्या मिश्रणामध्ये हा सर्व तडका टाकून द्यायचा आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचं, अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, नंतर पाऊण वाटी किंवा एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये टाकायचा. एक मध्यम आकाराचा टोमॅटो सुद्धा यामध्ये बारीक चिरून टाकायचा आहे आणि टाकलेलं सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. या मिश्रणामध्ये आपल्याला परत पाणी वगैरे टाकायची गरज नाही. हे मिश्रण जितकं जास्त घट्ट असेल तितकाच आपला नाश्ता छान होतो. नाश्ता थोडासा हलका फुलका होण्यासाठी यामध्ये अगदी दोन चिमूट भरून आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. दोन चिमटीपेक्षा जास्त खाण्याचा सोडा इथे वापरायचा नाही. टाकून घेतलेला खाण्याचा सोडा छान एकत्र करून घ्यायचा आहे. आपण इथे इन्स्टंट किंवा लगेचच हा नाश्ता बनवत असल्यामुळे चिमूटभर खाण्याच्या सोड्याची आपल्याला गरज लागणारच आहे. सर्व छान एकत्र करून घेतलं. परत यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर एकत्र करून झालेली आहे आणि तुम्ही हे मिश्रण बघू शकता की घट्ट सरस आहे. इडलीपेक्षा सुद्धा घट्ट असं हे मिश्रण बनवलेलं आहे. लगेचच आपण याचे आप्पे बनवून घेऊ. तर आज आपण इन्स्टंट तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी गॅसवरती मी सर्वात कमी आचेवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. या आप्पे पात्रामध्ये अगदी थोडं थोडं करून तेल टाकायचं आहे आणि बनवून घेतलेलं मिश्र डाळीचं आणि तांदूळाचं एक एक चमचा मिश्रण सुद्धा टाकायचं आहे. गॅस हा सर्वात कमी ठेवलेला आहे आणि एक एक चमचा मिश्रण सुद्धा टाकून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती जवळपास दोन मिनिट आपल्याला हे आप्पे छान शिजवून घ्यायचे आहेत. आप्पे बनवत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर सर्वात कमी आचेवरतीच हे आप्पे बनवून घ्यायचे. यामुळे आप्पे छान कुरकुरीत होतात आणि मस्त जाळीदार सुद्धा होतात. दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता की आप्पे मस्त फुगलेले आहेत. यामध्ये आपण अगदी थोडासा सोडा टाकलेला असला तरी सुद्धा आप्पे आपले मस्त फुगलेले आहेत. आता हे आप्पे आपण पलटवून घेऊ आणि आप्प्याची दुसरी बाजू सुद्धा परत दोन ते तीन मिनिट कमी आचेवरती भाजून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता की आप्प्याच्या खालच्या बाजूला रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. जवळपास दोन ते तीन मिनिट मी ह्या आप्प्यांची दुसरी बाजू सुद्धा छान भाजून घेतलेली आहे. याला सुद्धा पलटवून घेऊ.
तुम्हाला जर मऊ लुसलुशीत आप्पे खायला आवडत असतील तर हे आप्पे तसे बघितले तर खाण्यासाठी तयार झालेले आहेत. दोन वेळ भाजून सुद्धा तुम्ही याला काढून घेऊ शकता, पण मला खूप जास्त कुरकुरीत आवडतात, त्यामुळे मी याला परत एकदा पलटवून घेतलेलं आहे आणि आप्प्यांची जी खालची बाजू आहे ती छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती मी भाजून घेतलेली आहे. मधातले जे तीन आप्पे आहेत तर ते लगेच जळतात, त्यामुळे एकतर त्यांना काढून घ्यायचं किंवा मी केलं त्याप्रमाणे बाजूला ठेवायचे आणि बाजूचे मध्यभागी ठेवायचे. परत दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता की आप्प्याच्या खालच्या बाजूला मस्त तांबूस रंग आलेला आहे. खूप सुंदर दिसत आहेत आणि बघूनच तुम्हाला कळलं असेल की आप्पे खूप जास्त कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आप्प्यांना जाळी सुद्धा सुंदर पडलेली आहे. इथे आपला तांदूळ आणि मिश्र डाळी अजिबात पाण्यामध्ये न भिजवता मस्त कुरकुरीत असे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही आप्प्यांचा आवाज सुद्धा ऐकू शकता. आप्पे इन्स्टंट बनवलेले असले तरी सुद्धा चवीला खूप जास्त अप्रतिम होतात, कारण ते डाळ आणि तांदूळापासून बनवलेले आहेत. तुम्हाला आजची आप्प्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.